सोमवारी रात्री ढगफुटी सदृश्य कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे आचरा परिसराला चांगलेच झोडपले. गाऊडवाडी, हिर्लेवाडी, चिंदर सडेवाडी परिसर जलमय झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसल्याने काहींना स्थलांतरित व्हावे लागले. हिर्लेवाडी गाऊडवाडी परिसरात सकाळी उशिरापर्यंत रस्त्यावर पाणी साचून राहिल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. पाण्याचा वेग एवढा होता की शिवापूर बंधाऱ्याला याचा फटका बसून मधला भाग वाहून गेल्याने दोन भाग झाले आहेत. तोक्तेसारखी स्थिती निर्माण झाली होती. आचरे, चिंदर सडेवाडी भागात सोमवारी सायंकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसाने चांगलेच झोडपले. यामुळे गाऊडवाडी भागात ग्रामपंचायत परिसर पूर्णतः जलमय बनला होता. हिर्लेवाडी भागाला याचा फटका बसला. सायंकाळी 7:30 पासून पाणी वाढू लागल्याने ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली गेले होते. रात्री पाण्याचा वेग वाढत होता. रस्त्यावर 3 फुटाच्या वर पाणी वाढले. हिर्लेवाडी येथील शिवापूर बंधाऱ्यालाही याचा फटका बसला. आचरा गाऊडवाडी येथील सायमन फर्नांडिस, श्री जाकारियस फर्नांडिस गुरुजी, श्री बेंतू फर्नांडिस, श्री सिल्वेस्टर फर्नांडिस, श्री पीटर फर्नांडिस, श्री साल्वादर मिरिंडा, लॅन्सी फर्नांडिस आदीसह सर्व ख्रिश्चनवाडीतील घरात पाणी घुसल्याने येथील काहींनी लगतच्या स्लॅबच्या घराचा आसरा घेतला, तर काहींना काझीवाडा वाचनालयात हलवण्यात आले होते. गाऊडवाडी येथील माजी उपसरपंच अनिल करंजे ग्रामपंचायत कार्यालयाच्या दरवाजापर्यंत रात्री पाणी आले. आचरा हिर्लेवाडी येथे पुरुषोत्तम पेडणेकर, गोरखनाथ पेडणेकर, अश्विन हळदणकर, राजू पेडणेकर यांच्या घरातही पाणी शिरले होते. हिर्लेवाडी त्यामुळे घरातील सामान, अन्नधान्य भिजून नुकसान झाले आहे. ब्राह्मणदेव मंदिर परिसरात देखील जलमय झाला होता. मुसळधार पावसाने चिंदर सडेवाडी परिसरालाही फटका बसला. येथील बच्चू सद्गुरू यांच्या गाड्यांमध्येही पाणी घुसल्याने गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सुधीर मसूरकर, मोहन गोलतकर, उल्हास, वनिता वराडकर यांच्या घरात पाणी घुसले होते. यात मसूरकर व्यतिरिक्त अन्य घरे बंद असल्याचे समजते. याबाबत मंगळवारी मंडळ अधिकारी अजय परब, तलाठी संतोष जाधव, पोलीस पाटील जगन्नाथ जोशी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.